नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Katha Jivanachi या तुमच्या आवडत्या चॅनलवर. इथे आम्ही घेऊन येतो अशा गोष्टी ज्या फक्त मनोरंजन करत नाहीत, तर आयुष्याला एक नवी दिशा देतात. संस्कार, प्रेम आणि माणुसकीची शिकवण देणारी आजची ही सुंदर कथा. चला तर मग सुरू करूया.
नाही निर्मळ जीवन काय करील साबण. जर तुमचे जीवन आणि मनच निर्मळ नसेल तर अंगाला लावलेला साबण काय उपयोगाचा? मुलांनो, आपण रोज आरशात बघतो, पावडर लावतो, छान कपडे घालतो. कशासाठी? तर आपण सुंदर दिसावं म्हणून. पण कधी आपण आरशात बघून स्वतःला हा प्रश्न विचारलाय का की माझा मन किती सुंदर आहे? शरीराच्या स्वच्छतेपेक्षा मनाची स्वच्छता किती महत्वाची असते हे एका साध्या आंघोळीच्या प्रसंगातून साने गुरुजींच्या आईने त्यांना कसे शिकवले याची ही हृदयस्पर्शी कथा आहे. कोकणातील पालगड नावाचे एक छोटेसे गाव. पावसाळ्याचे दिवस होते. बाहेर रिमझिम पाऊस पडत होता आणि अंगणात सर्वत्र ओलावा आणि चिखल झाला होता. घराच्या परसात म्हणजे अंगणात एक लहानगा मुलगा आंघोळीला बसला होता. तो मुलगा म्हणजे श्याम, म्हणजे साने गुरुजी. श्यामला स्वच्छतेची खूप आवड होती, किंबहुना त्याला स्वच्छतेचा थोडा अतिरेकी ध्यासच होता. त्याला आपल्या पायाला थोडीशीही माती लागलेली चालत नसे. आईने चुलीवर तापवलेले गरम पाणी दिले. तिने स्वतः श्यामचे अंग प्रेमाने घासून दिले. आंघोळ झाली, श्यामचे अंग स्वच्छ झाले. तो पाटावर म्हणजे दगडी आसनावर उभा होता. आता त्याला घरात जायचे होते. पण श्यामने खाली पाहिले. पाटाच्या खाली अंगणात ओली माती होती. त्याला वाटले, जर मी आता खाली पाय ठेवला तर माझ्या धुतलेल्या पायाला पुन्हा माती लागेल, माझे पाय पुन्हा घाण होतील. श्यामला ते नको होते. तो तिथूनच मोठ्याने ओरडला, आई, अगं आई, इकडे ये ना ग. आई घरात स्वयंपाक करत होती. ती हातातील काम सोडून धावत बाहेर आली. तिला वाटले श्यामला काही झाले की काय. तिने विचारले, काय रे श्याम, काय झाले, असा का ओरडतोस? श्याम रडवेले आणि हट्टी स्वरात म्हणाला, आई, माझे पाय ओले आहेत आणि खाली सगळी माती आहे. मी खाली पाय ठेवला तर माझे पाय मळतील. तू मला उचलून घरात ने किंवा माझ्या पायाखाली तुझे लुगडे म्हणजे साडी पसर. आईला श्यामच्या या बालहट्टाचे हसू आले, पण श्याम काही ऐकेना. त्याला त्याचे पाय मळलेले नको होते. शेवटी त्या माऊलीने हार मानली. मुलाचे पाय मातीला लागू नयेत म्हणून आईने आपल्या नेसलेल्या साडीचा ओला पदर खाली चिखलात पसरला आणि म्हणाली, ये बाबा, यावर पाय पूस आणि मग जा घरात, तुझे पाय मळणार नाहीत. श्यामने आपले ओले पाय आईच्या साडीवर पुसले. त्याचे पाय स्वच्छ राहिले, पण आईचा पदर मात्र चिखलाने माखला. श्याम आनंदाने घरात धावत गेला. तो खूप खुश होता की त्याचे पाय स्वच्छ राहिले.
थोड्या वेळाने आई घरात आली. तिने श्यामला जवळ बोलावले. ती रागावली नाही, पण तिने श्यामला एक असा धडा शिकवला जो तो आयुष्यभर विसरणार नाही. आईने श्यामच्या डोक्यावरून हात फिरवत प्रेमाने विचारले, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून तू किती जपलेस रे? पायाला माती लागू नये म्हणून तू आईची साडी खराब केलीस. श्याम गर्वाने म्हणाला, हो, मला घाण पाय आवडत नाहीत. तेव्हा आईचे डोळे पाणवले आणि ती अतिशय कळकळीने म्हणाली, बाळा श्याम, पायाला घाण लागली तर ती पाण्याने धुवून टाकता येते रे, पण मनाला जर घाण लागली तर ती धुणे खूप कठीण असते. जसा तू पायाला जपतोस त्यापेक्षा जास्त तू तुझ्या मनाला जप. हे ऐकून श्याम एकदम शांत झाला. त्याला आपली चूक समजली. ज्या आईने आपले पाय मळू नयेत म्हणून स्वतःचा पदर चिखलात टाकला, त्या आईच्या प्रेमापुढे आणि संस्कारांपुढे तो नतमस्तक झाला. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. आपण किती गोरे दिसतो किंवा किती महागडे कपडे घालतो यापेक्षा आपले विचार किती चांगले आहेत हे जास्त महत्वाचे आहे. नेहमी सत्य बोलावे, सर्वांना मदत करावी आणि मन निर्मळ ठेवावे. मुलांनो, कशी वाटली आजची ही संस्कारक्षम कथा? जर या गोष्टीने तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचे एक शेअर कोणाचे तरी विचार बदलू शकते, म्हणून ही गोष्ट तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि अशाच रोज नवीन आणि प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या हक्काच्या Katha Jivanachi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमची प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.